त्याचा का कार्यक्रम राबवतो आहे, काय सांगणार आहे?
मदर टेरेसा फाउंडेशन क्रिसमसच्या आधी सर्व आपल्या ख्रिस्ती बांधवांना हे जे धान्य वाटपाचा कार्यक्रम करते आहे, खरोखरच कार्यक्रम अतुलनीय आहे, कारण हे तेविसावं वर्ष आहे. एखादा उपक्रम सुरुवात करणं सोपं असतं, पण तो टिकवून ठेवणं आणि टिकवून ठेवण्यात तो उत्साह दाखवणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. आणि विशेषतः कोविडच्या परिस्थितीत सुद्धा हा कार्यक्रम मदर टेरेसा फाउंडेशनने घेतला. हेवन मेंडी, जॉन डेनिस आणि त्यांच्या टीमने पुरी ताकद लावून इम्प्लिमेंट केला. हे फार महत्त्वाचं आहे. जो उत्साह लोकांचा आहे आणि जे डिसिप्लिन आहे, अनुशासन आहे, कुपन घेऊन प्रत्येकाला एक एक देणं, डबल लोकांना न मिळणं, प्रत्येकाच्या घरी कुपन जाणं, ह्याच्यासाठी जे नेटवर्क लागतं आणि जी मेहनत लागते ती खरोखरच सुंदर आहे. आणि म्हणून मी जॉन डेनिस, हेवन मेंडिस यांचं अभिनंदन करतो की हा त्यांनी उपक्रम घेतला आणि ज्यांच्या नावातच, संस्थेच्या नावात आहे मदर टेरेसा फाउंडेशन, म्हणजे दुसऱ्याला मदत करणाऱ्या मदर टेरेसा ज्यांनी आयुष्य लोकांसाठी वेचलं, तर त्यांच्याकडनं तो सेवाभाव या सर्व फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी घेतलाय आणि हा त्यांनी घेतलेला वसा हा पुढे कायम ठेवावा आणि लोकांची सेवा करत राहावी आणि मदर टेरेसा यांनी त्यांना तो पूर्ण आशीर्वाद द्यावा, एवढीच विनंती मी जीसस ख्राईस्टकडे करतो. धन्यवाद.
आमच्या ख्रिस्ती बांधवांचा नातालचा सण हा सर्वात मोठा सण असतो. त्यानिमित्ताने सर्व घरात गोड पदार्थ बनण्यासाठी हे आम्ही पदार्थ वा वाटप करतो आणि सर्वांना नातालच्या शुभेच्छा देतो.
काय सांगणार सर, भ- भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये लोक आलेले, काय सांगणार?
मोठ्या प्रमाणात लोक येतात. मनोरी, म मड, मालवणी, खारोडी, रातोडी, सात नंबर हे सर्व चर्चमध्ये अनाऊन्समेंट होते, तसे लोक इकडे येतात सामानासाठी.
सर, नाताळच्या काय शुभेच्छा देणार जनतेला?
नातालच्या शुभेच्छा आणि येत्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. त्यांना त्यांचा सण आनंदाचा जावो आणि सुखाचा जावो.
Thank you.
आमचे जे अध्यक्ष आहे या संस्थेचे हेवन मेंडिस, या या- या- यांचा हा विचार होता की आपण एक असा कार्यक्रम इथे सुरू करू. दोन हजार दोनमध्ये विचार केलं आणि आमची मीटिंग घेतली सर्वांची, ख्रिस्त लोकांची, आणि संस्था रजिस्टर केली आणि हे कार्य सुरू केली. पण याच्यामध्ये असं आहे की पहिल्यांदा चीफ गेस्ट म्हणून आले होते आमचे अ, तेव्हा आमदार होते गोपाल शेट्टी, ते आले इकडे आणि त्यांनी प्रोत्साहन केलं की बाबा हे कार्यक्रम तुम्ही करा. आणि त्याच्यानंतर बरेच वर्षानंतर असं वाटलं की हे कार्यक्रम बंद करा, एवढी झंझट, कार्ड बनवा लोकांची, महिना दोन महिन्यापासून कार्ड बनवा लोकांना, हे राशन जमा करा, हे करा, त्यानंतर वाटा वाटण्याच्या टाइमला प्रॉब्लेम होतो. तर सर्व करून कधी कधी आम्ही वैताग वै- वैतागून गेलेलो, असं वाटतं की सोडाय सोडून टाकायचं, जाऊन बंद करायचं. पण हेवन मेंडिस कंटिन्यू म्हणजे वारंवार सांगायचे नाही, एक आपल्याला करायचं आहे, आपण चांगलं काम करतो, लोकांना मदत करण्याची सेवा आहे, हे आपण करत राहायचं. आणि अ, त्याच्यामुळे आम्ही कोविडमध्ये पण हे कार्य बंद नाही केलं. लोकांना मास्क लावून, सॅनिटायझर देऊन आणि त्याची सुरक्षितता म्हणजे कोविडमध्ये पण हे कार्य आपण सुरू केले. आणि आता आताच गोपाल शेट्टी अभि बोलले की बावीस वर्ष आता बस करणार काय किंवा पंचवीस वर्ष झाल्यानंतर बंद करणार, ते बंद नाही होणार. जोपर्यंत हेवन मेंडिस बोलले, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत आम्ही करत राहणार आणि तुम्ही पण करायचं, हे मान्य त्यांचं.
सर, जनतेला काय शुभेच्छा कशा देणार?
मी सर्व ख्रिस्त बांधवांना आणि सर्व आपले इकडे देशवासी वासी लोकांना मी नाताळची शुभेच्छा देतो आणि नवे नवा वर्षाचा पण त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.